वर्गात सध्या शिकतोय त्या वर्गात तुला हिंदी भाषा शिकवली गेली पाहिजे?
नाही.
पहिल्यांदा लहान मुलांना मातृभाषेतूनच शिक्षण दिलं जावं.
marathi राहतो, maharashtra त राहतो, मग marathi शिकायला पाहिजे.
झाड आहे, ही शाळा आहे, आहे म्हणताना हिंदीमध्ये हे वापरतात, मग तेवढी समज या मुलांना नाही.
marathi आपली राज्यभाषा आहे आणि मातृभाषा पण आहे, त्यामुळे ती शिकवलीच गेली पाहिजे.
शिक्षकांनाही ताण नको आणि मुलांमध्ये सुद्धा ही गल्लत नको.
पहिलीपासून काय पाचवीपासून सुद्धा आवश्यकता नाही हिंदीची.
सध्या गरजेचे marathi.
पुण्यात सध्या पावसाने चांगला जोर धरला आहे, पण सध्या maharashtra त भाषा या विषयावरून राजकारण चांगलंच तापलं आहे. मी सध्या new English high school Ramanbag येथे आहे. इथे आपण विद्यार्थ्यांसोबत आणि पालकांसोबत चर्चा करणार आहोत. चर्चेचा विषय आहे की विद्यार्थ्यांना पहिलीपासनं इयत्ता पहिलीपासनं हिंदी भाषा शिकवली जावी की नाही. बघूया यावरती विद्यार्थ्यांच्या त्याचबरोबर मुख्याध्यापक आणि शिक्षक वर्गांच्या काय प्रतिक्रिया आहेत. काय वाटतं तुमच्या मुलांना पहिलीपासनं हिंदी भाषा शिकवली गेली पाहिजे का? यावरती तुमचं काय मत आहे?
अजिबात नको, काही आवश्यकता नाही. एक तर इंग्लिश मीडियम आहे, काही मुलांना हेच जड जातं आहे आणि मुळात हिंदीचा तसा उपयोग नाही. इंग्लिश जे पद्धतीने महत्त्वाचं आहे की आता पुढचे सगळे फॉर्म, अगदी आपण साधा एखादा फॉर्म जरी भरायला गेलं तर तो इंग्लिशमध्ये आहे, पण हिंदीमध्ये एवढं आत्तापासून काही आवश्यकता नाही. आठवी वगैरे ज्यांना ऑप्शन हिंदी किंवा संस्कृत आहे तिथं ऑप्शन म्हणून हिंदी घेतला तेवढंच पुष्कळ. आत्तापासून पहिलीपासून काय पाचवीपासून सुद्धा आवश्यकता नाही हिंदीची.
बाळा, तुला काय वाटतं, हिंदी भाषा शिकवली गेली पाहिजे की नाही शिकवली गेली पाहिजे?
नाही.
का बरं?
मा आपण marathi राहतो, maharashtra त राहतो, मग marathi शिकायला पाहिजे.
marathi शिकवायला पाहिजे. तुझं काय म्हणणं आहे याच्यावरती, हिंदी भाषा शिकवली गेली पाहिजे की नाही?
नाही, कारण हिंदीपेक्षा संस्कृत लय इझी आहे, म्हणून संस्कृत व्हायला पाहिजे.
अजून
अजून काय नाही.
आणि आपण maharashtra त राहिल्यामुळे आपण marathi आला जास्त शिकवायला पाहिजे. सध्या गरजेचे marathi.
आणि मराठीबद्दल काय म्हणणं आहे तुझं?
marathi आपली राज्यभाषा आहे आणि मातृभाषा पण आहे, त्यामुळे ती शिकवलीच गेली पाहिजे.
मॅम, हा सध्या कुठल्या क्लासमध्ये शिकतोय?
तिसरीमध्ये शिकतोय आता.
तुम्हाला काय वाटतं, तिसरीतल्या विद्यार्थ्याला किंवा पहिलीपासूनच्या विद्यार्थ्यांना हिंदी भाषा शिकवली गेली पाहिजे का? यावर तुमचं काय मत आहे?
मातृभाषा आणि जी आपल्याकडे पूर्वापार चालत आलेली जी भाषा आहे संस्कृत, तीही मुलांना शिकवली गेली पाहिजे. ती इयत्ता पहिलीपासून ते शे दहावीपर्यंत किंवा पुढे पण त्या भाषेचं म्हणजे आपण पुढे प्रचार केला पाहिजे.
वर्गात सध्या शिकतोय त्या वर्गात तुला हिंदी भाषा शिकवली गेली पाहिजे?
नाही.
सध्या मी नवीन marathi शाळा इथे आहे. माझ्यासोबत शाळेच्या प्रिन्सिपल मॅम आहे, वाघ मॅडम. वाघ मॅम, तुम्हाला काय वाटतं की विद्यार्थ्यांना हिंदी भाषा पहिलीपासून शिकवली गेली पाहिजे का?
आपली मातृभाषा ही marathi आहे. आपण maharashtra राज्यात राहतो आणि पहिल्यांदा लहान मुलांना मातृभाषेतूनच शिक्षण दिलं जावं, त्यामुळे ती पहिल्यांदा चांगली येणं हे फार महत्त्वाचं आहे. हे हिंदी भाषा पुढील वर्गांसाठी योग्य आहे, पण लहान मुलांसाठी मला असं वाटतं की लहान मुलांना हिंदी सक्तीची करू नये.
आपल्यासोबत काही टीचर्ससुद्धा आहेत. तर मॅम, तुम्हाला काय वाटतं की विद्यार्थ्यांना पहिलीपासनं हिंदी भाषा शिकवली गेली पाहिजे का?
आत्ता तरी विद्यार्थ्यांना पहिलीपासून हिंदी करण्याची गरज नाही असं मला वाटतं. कारण जरी त्रिभाषा सूत्र असलं आपल्या नवीन अभ्यासक्रमानुसार, तरी या मुलांचा वयोगट तेवढा योग्य वाटत नाही. आणि शिवाय दोन भाषांमध्ये ॲक्च्युली ते इंग्रजी पण शिकत आहेत. म्हणजे एकाच वेळी झाड या शब्दाला झाड, पेड हिंदीमध्ये आणि पुन्हा इंग्रजीमध्ये ट्री, असा प्रत्येक वस्तूची तीन नावं लक्षात ठेवताना त्यांची क कदाचित पुढे लेखन सुरू झाल्यावर अजून गल्लत होईल. मराठीमध्ये ते वाक्यरचना शिकत आहेत आत्ता. आहे म्हणजे प्रत्येक वाक्य पूर्ण झाल्यावर हे झाड आहे, ही शाळा आहे, आहे म्हणताना हिंदीमध्ये हे वापरतात. मग तेवढी समज या मुलांना नाही. आणि त्यामुळे पूर्वी जसं पाचवीत गेल्यावर मुलांना दुसरी भाषा शिकवत होते, तोच पॅटर्न योग्य असावा आहे असं मला वाटतं.
मॅम, तुमचं काय मत आहे या विषयावरती?
बरोबर आहे, कारण हा वयोगट खूप लहान आहे आणि आत्ताच सगळा नवीन अभ्यासक्रम पण आलेला आहे. म्हणजे प्रथम भाषा म्हणून मातृभाषाच पाहिजे. marathi ही आपली आमच्याही शाळेची प्रथम भाषा मराठीच आहे, marathi माध्यमाची शाळा असल्यामुळे. द्वितीय भाषा इंग्रजी झाल्यामुळे इंग्रजीचा अभ्यासक्रम पण वाढलेला आहे. म्हणजे आता त्याची काठिण्य पातळी वाढलेली आहे आणि त्यातच जर अजून एक भाषा त्याच्यामध्ये आली, तृतीय भाषा, तर त्याचा ताण मुलांबरोबरच शिक्षकांना शिकवताना आणि त्याच्या मूल्यमापनाच्या संदर्भात होत असणाऱ्या प्रत्येक गोष्टीला येणार आहे. त्यामुळे थोडा जरा अवधी शिक्षकांनासुद्धा ह्या एन ई पीच्यामध्ये रुळण्यासाठी, नक्की होणारे बदल स्वीकारण्यासाठी पुरेसा अवधी शिक्षकांनाही मिळाला पाहिजे, की जेणेकरून जो हा एन ई पी खरं इम्प्लिमेंट करणार आहे तो मुख्य घटक शिक्षक आहे. शिक्षकांनाही ताण नको आणि मुलांमध्ये सुद्धा ही गल्लत नको. थोडं जरा हा वयोगट सोडून पुढे त्रिभाषा म्हणून काय स्वीकारावी हा त्यांनी नंतर निर्णय घेतला तर बरं राहील.